हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स Excel कोर्समधील लेसन नंबर 38 Other Function सिरीजमधील पार्ट तिसरा पाहणार आहोत. यामध्ये आपण CONTBLANK हे फंक्शनचा यूज काय होत होतं पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया आपण CONTBLANK Function म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो. तर आपण सिलेक्ट केलेल्या सेलमधील ब्लँक म्हणजेच रिकाम्या ज्या सेल असतात त्यांना काउंट करण्यासाठी काय होतो, काउंट ब्लँकचा उपयोग, फंक्शनचा उपयोग केला जातो. जसं की आता बघा, इथं मराठीमध्ये इथे एक ब्लँक आहे किंवा हिंदीमध्ये ह्या तीन ब्लँक आहेत. ह्या असलेल्या ब्लँक किती आहेत ते मला काउंट करायचं असेल तर काय करतो आपण, CONTBLANK फंक्शनचा उपयोग करतो. आता हा डेटा छोटा आहे, पण ज्यावेळेस तुमचा डेटा खूप मोठा असतो त्यावेळेस याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. आता हे कसं करायचं हे प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला. एक्झाम्पलमध्ये काय करायचे आहेत, मराठीमधल्या ब्लँक सेल किती आहेत त्या काउंट करायच्या आहेत आणि खाली इथं यामध्ये हिंदीमधल्या किती ब्लँक सेल आहेत त्या काउंट करायच्या आहेत. आता कसं करायचं काउंट, तर बघा is equal to COUNT count blank type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर मराठी मार्क सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा एक आला, हा एक ब्लँक आहे म्हणून इथं काय आलं, एक ब्लँक आलं. त्यानंतर पुन्हा is equal to करूया CONTBLANK. याच्यावर आपण माऊसनं डबल क्लिक केलं तरी ते आहे असा फंक्शन घेतं किंवा त्या सिलेक्ट करून टॅबनं क्लिक केलं तरी ते फंक्शन काय होतं घेतं. इथं ब्रॅकेट बघा बाय डिफॉल्ट स्टार्टिंग झालेलं आहे. त्यानंतर हिंदीची मार्क मी सिलेक्ट केली, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस झालं. बघा तीन आलेत, 1 2 3, इथं काय काउंट झालं आहे. इथं सोल्युशन पण त्याचं दिलेलं आहे कसं काउंट करायचं ते. तर ते तुम्हाला एक सोडवायला असाइनमेंट दिली आहे, ती असाइनमेंट तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. ही असाइनमेंट कशी सोडवायची ते मी तुम्हाला सोडवून दाखवतो. बघा इथं काय करायचं, पहिल्यांदा परचेस क्वांटिटीमधल्या ब्लँक सेल काउंट करायचे आहेत. मग is equal to count, बघा इथं ॲरो कीनं मी खाली घेतलं आणि नंतर ते फंक्शन सिलेक्ट झाल्यानंतर टॅब की प्रेस केली. बघा आलं का बाय डिफॉल्ट अख्खं फंक्शन इथं टाईप झालेलं आहे, ब्रॅकेट स्टार्टिंग झालेलं आहे. त्यात आता मला काय करायचं आहे, परचेस क्वांटिटीचा सेल आहे त्या सिलेक्ट करायच्या, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आहे. सेम इथं सेल्स क्वांटिटीची ब्लँक सेल काढण्यासाठी काय करायचं, is equal to count blank tab type करायचा किंवा सगळं संपूर्ण टाईप करून घ्यायचं आणि ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा. त्यानंतर सेल्स क्वांटिटीज जे कॉलम आहे तो सिलेक्ट करायचा, टॅब ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि एंटर बटन प्रेस करायचं. इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण तुम्हाला दाखवलं आहे, दिलेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण COUNTBLANK या फंक्शनचा उपयोग करून रिकाम्या सेल कशा काउंट करायचे हे शिकलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.